नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर ठीक आहे, फॉर्म जर भरला नसेल तर समजून घ्या की फॉर्म भरताना कोणकोणती डॉक्युमेंट लागतात. फॉर्म भरायची लास्ट डेट तीस सप्टेंबर आहे, सो घाई करू नका. जोपर्यंत डॉक्युमेंट तुमच्या हातात येत नाही तोपर्यंत फॉर्म भरू नका. फॉर्म शक्यतो स्वतः भरा, कुणाला भरायला दिला असेल त्याच्या शेजारी बसून ते टाकलेली माहिती व्यवस्थित चेक करा आणि मगच सबमिट करा, अन्यथा बरेचसे प्रॉब्लेम येतात. आत्ताच टी ई टीचे फॉर्म भरताना मला एक दहा ते बारा कॉल आलेले आहे, सर माझं सर्टिफिकेटवरचा नंबर चुकला आहे, माझं डेट चुकली आहे, बर्थ डेट चुकली आहे, वर्ष चुकलेलं आहे वगैरे वगैरे वगैरे. अशा चुका शक्यतो टाळा. काही मायनर चुका आहे ते काही हरकत नाही, पण तरी पण चुका टाळायला शिका आणि तुम्ही शक्यतो फॉर्म स्वतः भरा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फॉर्म भरताना कोणती कागदपत्रे लागणार आहे आणि नसल्यास काय काय ऑप्शन तुम्ही वापरू शकता. सो बघूया, डॉक्युमेंट फिलअप करताना हे सगळे म्हणजे फॉर्म फिलअप करताना हे डॉक्युमेंट लागणार आहे कोणते, कास्ट सर्टिफिकेट लागणार का, कास्ट सर्टिफिकेट लागणार का, एन सी एल लागणार का, डोमेसाईल बाबत पी डब्ल्यू डी म्हणजे physical person with benchmark disability दिव्यांग उमेदवार, एक्स मॅनला फॉर्म भरताना ऑप्शन येतो इथे. एज्युकेशनल डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात, ते फोटो साईन लागते, I D proof काय लागतंय, नावात बदल असेल तर काय, आणि अजून एक स्वयं घोषणापत्र आहे बघा, स्वयं घोषणापत्र ते पण इथे मी ॲड करतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार. आता याच्यापैकी काही लागणार आहे, काही नसल्या तरी चालणार आहे, काय कसं लागणार आहे थोडक्यात आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. बिफोर that ignite academy एक बंपर ऑफर तुम्हाला दिली बघा, पन्नास टक्क्यांपर्यंत सूट बॅच मध्ये दिली तुम्हाला, पन्नास टक्क्यांपर्यंत सूट आहे. सो नक्कीच ती सूट इथे फक्त अमाऊंट थोडी वेगळी आहे, तेराशे पंचावन्न ही प्रत्येक बॅचला सेपरेट सेपरेट आहे, एकत्र जर बॅच घेतली तर ती वेगळी आहे. बघा हे तुम्हाला दिसते, तुम्ही फक्त पेपर टूची बॅच घेतली तर तुम्हाला तेराशे पंचावन्न plus G S T batch fee लागेल. तुम्ही जर पेपर टूची सामाजिक शास्त्राची बॅच घेतली तर तेराशे पंचावन्न प्लस जी एस टी लागेल. तुम्ही फक्त पेपर वनची बॅच घेतली तर तेराशे पंचावन्न प्लस जी एस टी लागेल. आणि तुम्ही जर पेपर वन पेपर टू एकत्र बॅच घेतली कम्बो बॅच तर चौदाशे ब्याऐंशी प्लस जी एस टी, म्हणजे तुम्हाला ही बॅच सगळ्यांनाच परवडेल अशी आहे, कारण सामाजिक शास्त्र गणित विज्ञान पण आहे, पेपर वन पेपर टू दोघंही अवेलेबल आहे. सो तुम्हाला सजेस्ट करेल ज्यांना कोणाला मार्गदर्शनाची गरज असेल त्यांनी ही बॅच अवश्य घ्या. बी एडचे जे विद्यार्थी त्यांना सांगितले पेपर टूच्या ह्या बॅचपैकी एक बॅच तुम्ही अवश्य घ्या. बंपर ऑफर आहे पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी, लवकरात लवकर जॉईन होऊन जा. आता बघूया जे डॉक्युमेंट लागतात त्यापैकी काही डॉक्युमेंट तुमच्या समोर मी ठेवले. कास्ट सर्टिफिकेट फॉर्म भरताना लागतं का, तर येस, फॉर्म भरताना कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला. हे सर्टिफिकेट लागणार आहे का, येस लागणार आहे, फॉर्म भरतानाच तुम्हाला लागणार आहे. कास्ट व्हॅलिडिटी लागते का तुम्हाला, कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही, विचारली पण जात नाही. तुमच्याकडे असेल तर वेल अँड गुड, पण तिथे विचारलं जात नाही, माहिती भरायची पण नाहीये. तिसरं, एन सी एल लागतं का तुम्हाला, नाही, एन सी एल लागतच नाही. असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाहीये. डॉक्युमेंटमध्ये डॉक्युमेंट आता फॉर्म भरताना लागत नाही म्हणजे डीव्हीला सुद्धा लागणार नाही, किंवा तुम्हाला जेव्हा सर्टिफिकेट मिळणार आहे टीईटीचं पास झाल्यानंतर, पात्र झाल्यानंतर, त्यावेळेस पण लागणार नाहीये. डोमेसाईल लागतं का, हे लागत नाही, प्रश्न विचारलाय त्यांनी, येस. क्वेश्चन विचारलाय का, येस, म्हणजे ते तुमच्याकडे पाहिजे, डोमेसाईल तुमच्याकडे पाहिजे. पण आता महाराष्ट्राचे रहिवासी आहे का असा प्रश्न विचारलाय, पण त्याला फक्त डोमेसाईल एक ऑप्शन नाहीये, त्याला भरपूर ऑप्शन असू शकतात. एकतर तुमच्याकडे एल सी असू शकतं, एक तर तुमच्याकडे टी सी असू शकतं, एक तुमच्याकडे काही डॉक्युमेंट म्हणजे काय I D proof पण असू शकतात काही, ते तुम्ही इथे वापरू शकतात. किंवा शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण एल सी टी सी म्हणतो हे असेल तरी, किंवा काय म्हणजे आपण जन्म दाखला जन्म दाखला असेल तो सुद्धा इथे ऑप्शन तुम्ही वापरू शकतात. सो त्यांनी इथे डोमेसाईल बद्दल फक्त विचारलंय महाराष्ट्राचे रहिवासी आहे का. सो डोमेसाईल येस केलं की तुम्ही तुम्हाला यापैकी एक लागणार आहे, बरोबर लागणार. कधी लागणार आहे? तुम्ही पास झाला, टीईटी पास झाल्यानंतर आता तुम्हाला अपलोड करायचं का डॉक्युमेंट? अपलोड कोणतंच करायचं नाही, यापैकी कोणतंच डॉक्युमेंट अपलोड करायचं नाही. मात्र आता फॉर्म भरताय तुम्ही, जर येस केलं तर लागणार आहे. कधी? जेव्हा तुम्हाला पात्र झाल्याचं सर्टिफिकेट मिळेल ना त्यावेळेस त्यांनी बघा ऍडमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही जेव्हा पात्र व्हाल तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं असेल तेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. सो त्यानुसार ते लक्षात ठेवा. ओके, हे दोन नसणार आहे, हे लागणार आहे आणि हे याच्यापैकी ऑप्शन कोणता आहे तुम्हाला एक ठेवावं लागणार आहे. आता आता जर तुमच्याकडे हा एक राहिलं, तुमच्याकडे हे जर नसेल तर सपोज तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाहीये, तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इथून ओपन मधून फॉर्म भरावा लागेल. तुमचं नुकसान असं होणार आहे, तुम्हाला ओपन मधून जर फॉर्म भरला तर साठ टक्के मार्क लागतील, म्हणजे पासिंगला तुम्हाला नव्वद मार्क लागतील इथे. पण तुमच्याकडे जर हे सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरणार आणि कास्टसाठी पासिंग तुम्हाला किती, फक्त पंचावन्न टक्के, म्हणजे तुम्हाला कमीत कमी ब्याऐंशी मार्क इथे पाडावे लागतील. हा तुमचा फायदा होणार आहे, लक्षात घ्या. सो अजून वेळ आहे तीस तारखेपर्यंत, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. ज्यांच्याकडे असेल जुना ऑलरेडी पहिली दुसरी तिसरी चौथीला काढला असेल ना ते सुद्धा इथे चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही, ते वापरा तुम्ही इथे. याच्याबद्दल जो नंबर टाकावा लागतो बघा, इथे प्रश्न येस केलं की तुम्हाला नंबर टाकतो बघा, काय नंबर आहे, कधी काढलं तुम्ही त्याची डेट टाकावं लागते आणि दुसरं तुम्हाला टाकावं लागतं त्याचा सर्टिफिकेट नंबर, ज्याला आपण काय म्हणूया आउटवर्ड नंबर, तुमच्या सर्टिफिकेटवरती आउटवर्ड नंबर असतो बघा, तो नंबर टाकायचा. आता काहींना काही सर्टिफिकेट आउटवर्ड नंबर असेल, काही नसेल, नाही समजलं की जो पण तुम्हाला number serial number, P N R number, जो नंबर असतो तो टाकून द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही, एवढा मोठा मेजर इश्यू नाही. सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे ना, सो काही काळजी करू नका. ज्यांनी फॉर्म भरून टाकलाय त्यांना वाटलं सर मी दुसरा नंबर टाकला, वेगळंच टाकलं, काही प्रॉब्लेम नाही, आहे ना तुमच्याकडे, टाकून द्या तुम्ही त्यात. ओके, हे समजलं. हे जर नसेल तर हे नुकसान होणार तुमचं, हे पण लक्षात, डॉक्युमेंट नसेल तर. आणि नसेल तर तुम्ही हो म्हणून टाकू पण शकत नाही, नसेल तर नाहीच तुमच्याकडे, सर आता हो करतो नंतर मी काढून घेईल चालेल का, नाही, आत्ताच लागणार आहे, आत्ताच लागणार तर बरा, अदरवाईज गडबड केली तुम्ही हो म्हणून टाकला काहीतरी टाकून दिलं आणि भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. नसेल तर तुम्हाला ओपन मधून जायचं आहे. आता परत प्रश्न असा आहे, सर मी आत्ता जर ओपन मधून भरला आणि नंतर माझा कास्ट सर्टिफिकेट निघणार आहे, नंतर टेटला मला कास्ट मधून भरता येईल का? शंभर टक्के भरता येईल, शंभर टक्के. इथे पात्रते संदर्भातलं कास्ट आणि ओपनचं वेगवेगळं व्हेरिफिकेशन आहे, म्हणजे ओपन आणि कास्टमध्ये तुम्हाला काय वेगवेगळं काय आहे, दोघांमध्ये पंचावन्न साठ टक्के क्वालिफिकेशनमुळे ते वेगळं आहे. बाकी तुम्ही टेटला जर गेलात तर टेटला तुम्ही कास्टमधनं फॉर्म भरू शकतात का? येस, भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. येते लक्षात, क्लिअर राहा डाऊट. त्यानंतर डोमेसाईल तुम्हाला पाहिजेच, महाराष्ट्र रहिवासी लागणारच आहे. ओके, पुढे जाऊया आपण. एज्युकेशनल मार्कशीट आणि सर्टिफिकेट कोणते लागणार तुम्हाला इथे बघा, इथे पहिले लागणार तुमचं दहावीचा, दुसरा असेल तुमचं एक तर बारावी किंवा डिप्लोमा जो तुम्ही केला असेल तो डिप्लोमा, तिसरा लागणार आहे डी एड, म्हणजे हा पण डिप्लोमा आहे असेल तर याला और अजून काय बी एड, कंपल्सरी आहे का नाही? कंपल्सरी काय तुमचं दहावी कंपल्सरी आणि ह्या व्यावसायिक पात्रतेपैकी एक कंपल्सरी आहे. आणि तुमच्याकडे असेल जर तुम्हाला घ्यायचं असेल अजून पुढे तर पदवीचं शिक्षण असेल तुमचं तर पदवी लागणार तुमचा, बरोबर. ह्या तिघांना कंपल्सरी आहे. मग कोणाचं म्हणलं सर माझ्याकडे बारावी नाही डिप्लोमा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तिथे अपलोड करा. महत्त्वाचं काय, दहावी डीएड किंवा बीएड किंवा पदवी असेल तर पदवी. ओके ओके आता यामध्ये काय काय लागणार आहे, इथे फॉर्म भरताना तुम्हाला सर्टिफिकेट नंबर विचारतो त्यांनी, सर्टिफिकेट नंबर. आता बऱ्याच जणांकडे जर सर्टिफिकेट नसेल, ज्याला आपण काय म्हणूया पासिंग, पदवीला काय म्हणूया पासिंग सर्टिफिकेट म्हणूया, हे नसेल. बऱ्याच जणांकडे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट नसेल, बरोबर आहे, बोर्ड सर्टिफिकेट कदाचित नसेल त्यांच्याकडे, बरोबर. डीएड बीएडचं पासिंग सर्टिफिकेट नसेल तर काय करा, तुमचं जे मार्कशीट आहे, जे मार्कशीट आहे मार्कशीटचा नंबर तुम्ही टाकू शकता. ज्यांना ऑप्शन त्यांना सांगतोय बरं का, ज्यांना ऑप्शन त्यांनी ऑप्शन वापरत, पण ज्यांना ऑप्शन नाहीच आहे काय करावं, ऑप्शनच नाही आहे, त्यांना मी सांगेल मार्कशीटचा नंबर तुम्ही टाकला तर तिथे चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण ऑप्शन नाही जे तुम्हाला असं आहे, कारण त्यांना जेव्हा फोन करून विचार त्यांचं असंच म्हणणं आहे, सर तुमच्याकडे मार्कशीट आहे का, मार्कशीटचा नंबर टाकला तरी चालतं, तुम्ही एकदा व्हेरीफाय करून घ्या फोन करून हवं तर, पण मार्कशीटचा टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ओके, इथपर्यंत समजलं. नसेल सर्टिफिकेट तर असेल तर टाका, मार्कशीटवरती पण तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. हा झाला डॉक्युमेंट बद्दलचा, एज्युके एज्युकेशन बद्दलचा मुद्दा. नंतर I D proof, I D प्रूफला ना तुम्हाला काय काय विचारलं तुम्हाला थोडक्यात दाखवतो बघा. आता मी तुम्हाला बघा सर्टिफिकेटमध्ये काय दहावी विचारलाय, बारावी विचारलाय, ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट विचारलंय. बघा इथे इथे काय भरायचं फक्त पदवी, फॉर एक्झाम्पल दहावी आहे, दहावीचं विचारलंय, दहावीचं काय सर्टिफिकेट नंबर विचारलाय, बैठक क्रमांक विचारलाय, त्यानंतर युनिव्हर्सिटी कोणती होती ते विचारलंय, बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी विचारलाय, उत्तीर्ण झाल्याचा महिना वर्ष विचारलाय, मिळालेले गुण आणि पडलेले गुण विचारलाय. सो फक्त तुम्हाला इश्यू काय येईल, हा येईल सर्टिफिकेट नंबरचा, तुमचा मार्कशीटचा नंबर टाकला तरी चालणार आहे. सेम बारावीचं पण सेम विचारलेलं आहे, असेल तर टिक करा, नसेल तर नाही भरत तरी चालतंय, त्यांनी टिक करायला ऑप्शन दिला बघा, नसेल तर चालतंय, हे मात्र कंपल्सरी आहे. पदवी व पदव्युत्तर पदवी शिक्षण म्हणजे त्याला यामध्ये म्हणूया आपण कोणी बी ए इथे का B A B com B S C जे काय असेल ते टाकू शकता. इथे पण तुम्हाला काय विचारलं त्यांनी, इथे विचारलंय निकाल पास आहे का लास्ट इयर अपियर्ड आहे, कोणती युनिव्हर्सिटी आहे, मिळालेले गुण आणि एकूण मार्क. इथे सुद्धा सर्टिफिकेट नंबर त्यांनी विचारले नाही, सो टाकायची गरज पण नाही, म्हणजे पासिंग सर्टिफिकेटची गरज आहे की तुम्हाला पदवीला गरज नाही. इथे विचारलंय का नाही विचारलंय, म्हणजे मार्कशीटवरती पण तुमचं काम होतं, फक्त बारावीचं दहावीचं फक्त विचारलंय, मार्कशीटचा नंबर टाकला तरी चालणार आहे. सेम पदव्युत्तर पदवी पण तुम्ही माहिती भरू शकता, त्याची पण हीच माहिती विचारली आहे. सो दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशन तुम्ही इथे टाकू शकता. नंतर डीएड बीएड सर्टिफिकेट तुमच्याकडे जर असेल तर डीएडचं काय विचारतात, डीएड मध्ये तुम्हाला बघा इथे पास असेल तर पास आणि लास्ट इयर अपियर असेल तर अपियरचं पण इथे विचारलं जातं. अपियर विचारलं तुम्हाला हे पण टाकायला होतं, इथे काय टाकायचं तुम्हाला, मग हे तुम्हाला लास्ट इयरचे म्हणजे फर्स्ट इयरचे मार्क्स टाकायचे आहे. हे माग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं. म्हणजे इथे अपियर जर तुम्ही दाखवलं तर तरी सुद्धा तुम्हाला ही माहिती भरावीच लागते, कोणती, कधी पास आउट झाला, किती मार्क पडले, किती टक्के पडले, ते तुम्ही फर्स्ट इयरची माहिती भरली तरी चालते, कारण हे टेक्निकल नंबरला मी कॉल करून विचारलं त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे. सो तुम्ही पण एकदा व्हेरीफाय करू शकता. ओके, डीएड टाकलं तुम्ही, डीएडचं ही सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे. मग इथे पण डीएडचं मार्कशीट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. सेम बीएडला पण असाच ऑप्शन येतो, हीच माहिती तुम्ही भरेल तरी चालते. नंतरचा प्रश्न काय तुमचा, I D proof. I D proof तुम्हाला किती दिलेली इथे I D proof, I D proof तुम्हाला साधारणतः पाच I D proof दिले, त्यापैकी एक I D proof लागतं आणि फोटो आणि सिग्नेचर. याच्याबद्दल मी तुम्हाला पुढे परत दाखवतो I D proof काय काय विचारला. बिफोर that तिकडे जाण्यापूर्वी ignite academy कडनं जी बुक्स आहेत ती अवेलेबल आपल्यासाठी. ह्या बुक्सवर अभ्यास करा, बाकी कुठेच जायची गरज पडणार नाही. कुठे घेतलं असेल बुक्स, काय घेतले असेल तरी पण एकदा ही बुक्स घ्या, कारण ह्या बुक्समध्ये टोटल डिटेलमध्ये टाकलेलं आहे. बघा प्रिव्हियस क्वेश्चन पेपर यामध्ये सव्वीसशे प्लस क्वेश्चनचा समावेश केला आहे. हे पुस्तक अवश्य घ्या, शंभर टक्के घ्या, सगळ्यांनीच घ्या. तीनशे पंचेचाळीस रुपयात फक्त अवेलेबल आहे. कुरिअर चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा लागतील त्यामध्ये, ते ते ॲड करून तुम्ही हे मागू शकता. एकतर आपल्या ॲपला डाउनलोड करा, ॲपमधून डायरेक्ट परचेस करा किंवा अमेझॉनवर जाऊन परचेस करा किंवा शेजारच्या दुकानात पण तुम्हाला भेटेल. एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला हे बुक्स फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये अवेलेबल आहे. कोणतं? बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, शंभर टक्के तीस पैकी तीस मार्क मिळवून देणारा हा विषय. याच्यात नाही करा, बाकी कुठे जायची गरज पडणार नाही. हे दोन पेपर येणार आहे आपले, दोन बुक येणार आहे. पेपर वनचं एक बुक आहे, पेपर टूचा एक बुक आहे. हे पुस्तकं सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता जाऊया पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला मी. इथे ऑप्शन जे तुम्हाला दिलेत बघा, ऑप्शन दिले I D proof म्हणून, I D proof म्हणून ऑप्शन तुम्हाला कोणते कोणते दिलेत बघा. इथे मी मी टाकायचं विसरलो. हा I D proof बघा इथे काय लागणार तुम्हाला, I D proof. आता I D proof बद्दलचा मुद्दा पुढे पण येणार आहे परत, कारण तुम्हाला नावात बदल असेल तर काय इश्यू असू शकतो. I D proof बघा, आधार कार्ड वापरू शकता, पॅन कार्ड वापरू शकता, ड्रायव्हिंग लायसन्स वापरू शकता, वोटिंग I D आहे, पासपोर्ट वापरू शकता. त्याच्यापेक्षा वेगळं ऑदर असेल तर ऑदरचा ऑदर ऑप्शन जर चूज केला तर तुम्हाला ते नाव टाकलं, काय वापरा तुम्ही, for example school I D, school I D वापरा तुम्ही, ठीक आहे, स्कूल I D वापरताय तो तुम्ही जे टाकायचा आणि त्याचा नंबर जे टाकायचा ऑदरमध्ये. बाकी तुम्हाला ऑप्शन एक दोन तीन चार पाच हे पाच ऑप्शन आहे, पाच पैकी कोणतं एक असेल एकच लागणार आहे. आता हे कोणतं घ्यायचं I D proof ते पण महत्वाचं बरं का. I D proof कोणतं घ्यायचं मी तुम्हाला थोडक्यात पाठीमागे घेऊन जातो, परत सांगतो I D proof कोणतं लागणार तुम्हाला. बघा इथे हा I D proof पाच आहे, पाच पैकी एक आणि एक तुम्हाला ऑर्डरमध्ये दिलेला आहे. आता ते जा तिकडे जाण्या अगोदर हे सांगतो मी तुम्हाला, फोटो आणि सिग्नेचर. बघा फोटो लागणार तुमचा, लाईव्ह फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. फॉर्म भरत असताना काढला तरी चालतंय किंवा तुम्ही काढून तो पी सी मध्ये घेतला आणि अपलोड केला तरी चालणार आहे. आणि सिग्नेचर लागणार आहे. सिग्नेचर घेताना काय करा, व्हाईट पेज घ्या, व्हाईट पेजवरती एकतर ब्लॅक पेन वापरा किंवा ब्ल्यू पेन वापरा, ह्या दोघांपैकी एका पेननी साईन करून ती अपलोड करायची. ओके, हे झाल्या गोष्टी क्लिअर. आता I D प्रूफकडे जाण्याच्या अगोदर तुम्हाला नावात बदल मी पहिले सांगतो आणि मग I D प्रूफकडे घेऊन जातो. बघा जे दिव्यांग उमेदवार आहेत ते दिव्यांग उमेदवारांना कमीत कमी चाळीस टक्के किंवा चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त, मोर दॅन चाळीस टक्के, मोर दॅन चाळीस टक्के तुमच्याकडे दिव्यांगत्व certificate S A D M वरनं किंवा स्वावलंबन वरनं तुम्ही जर ऑनलाईन काढलं असेल तर ते सर्टिफिकेट चालेल. आणि ॲटलीस्ट कमीत कमी चाळीस पर्सेंट तुमचं दिव्यांगत्व असणं गरजेचं आहे, तर तुम्ही फॉर्म भरू शकता त्या कॅटेगरीमधनं. एक सर्व्हिसमॅनला तुमच्याकडे रिटायरमेंटचं डॉक्युमेंट असतं, ते रिटायरमेंटचं डॉक्युमेंट लागणार. इथे काही विचारत नाही बरं का, इथे विचारत नाही येस ऑर नो, तुम्ही येस ऑर नो करायचं फक्त, बाकी विचारत नाही, अपलोड पण करायचं नाही. पण डॉक्युमेंट मात्र ह्या डेट पर्यंतच असावं लागेल तर आणि तरच तुमचा फॉर्म इथे सबमिट तर होईल, पण भविष्यात तुम्हाला ते लागेल नाही तर तुम्ही अपात्र होऊ शकतात. ओके, आता पुढे घेऊन जातो मी तुम्हाला. <clears throat> नावात बदल असल्यास काय करावं? नावात जर बदल असेल तर काय करायचं? पहिले लग्नानंतर नाव बदल. आता लग्नानंतर नाव कुणाचं बदलतं? नवरदेवाचं बदलत नाही, मुलगीचं बदलतं, बरोबर की नाही? बरोबर, मुलगीचं बनतंय, बरोबर, म्हणजे तिला आपण आता महिला म्हणूया, बरोबर. महिलेचं नाव बदललंय लग्नानंतर. आता लग्नानंतर नाव बदललंय पण कुठे कुठे बदललंय, कोणत्या डॉक्युमेंटमध्ये बदललंय का ते चेक करा. आणि ह्या प्रोसेसमध्ये म्हणजे टीईटीच्या ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही जे पण डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय, शो करताय, दाखवणार आहात, त्यामध्ये जर असं डॉक्युमेंट येत असेल ज्यामध्ये हजबंडचं नाव तुम्हाला दाखवावं लागणारच आहे, बघा ऑप्शन आहे ना तुम्हाला, पाच आयडी दिले ना तुम्हाला, पाच पैकी एखादा आयडी जर असा असेल की वडिलांच्या नावाचा आहे मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे, वडिलांच्या नावाचाच वापरा. तिथे एक ऑप्शन येतो बघा तुम्हाला, काय नावात बदल आहे का लग्नानंतर, बघा असा ऑप्शन आहे काय, तुम्ही टाकलंय तुमचं नाव फॉर एक्झाम्पल शिवम अनिल जाधव नाव टाकलंय. आता ही मुलगी मी कन्सिडर केलं फॉर एक्झाम्पल, आणि त्यांनी विचारलं तुम्हाला काय विचारलंय की उमेदवाराचे माध्यमिक शाळा प्रमाणपत्र दहावीच्या नावाने भरायचं बरं का, हे दहावीच्या नावाने भरायचं एस एस सी नुसार. पुढे विचारलं तुम्हाला नावात बदल असल्यास if name is change, नावात बदल आहे का, तुम्ही जर येस केला तर येस केलं तुम्हाला विचार तुमचं नाव काय, फॉर एक्झाम्पल तुमचं ए नाव आहे, तुमचं दुसरं नाव काय, वडिलांचं किंवा पतीचं नाव विचारलंय. फॉर एक्झाम्पल इथे मला म्हणायचं ए नंतर माझं बी होतं पण बी नाही, आता डायरेक्ट डी झालंय, हजबंडचं नाव आलं, मी इथे काय टाकतोय हजबंडचं नाव, हजबंडचं नाव टाकलं आणि बाकीचं आडनाव पण बदललं माझं, फॉर एक्झाम्पल हे झेड झालेलं आहे. ओके, मग हे बदललंय, पण हे कधी वापरा, कधी सांगा त्यांना असं, जर तुम्हाला I D proof म्हणून, जर तुम्हाला I D proof I D proof म्हणून असं डॉक्युमेंट वापरायचं आहे जे डॉक्युमेंट हजबंडच्या नावाचं आहे तर आणि तरच हे हे टाका, अदरवाईज टाकायची गरज नाही. समजतंय, टाकायची गरज नाही. दुसरं तुम्हाला फॉर एक्झाम्पल आता तुम्ही जर हे बदल केला, चुकून एखाद्याने जर बदल केला की सर मी टाकून दिलं, पण मग तुम्हाला जर हे टाकलं तुम्ही सपोज एका मुलीने नाव टाकलं हजबंडच्या नावाचं, हे अपडेट करून चेंज करून, तर हजबंडच्या नावाचंच I D proof लागेल, नाहीतर तुम्हाला एक्झामला बसता येणार नाही. बघा तुम्ही जेव्हा बदल करतात ना, नावात बदल आहे असं म्हणतात ना, तेव्हा तुमचं हॉल तिकीट त्या नवीन नावाने येईल. काय हॉल तिकीट काय येईल, नवीन नावाने येईल, आणि तुम्हाला ह्या नवीन नावाचं प्रूफ पण लागणार आहे. दहावीचं मार्कशीट, दहावीच्या मार्कशीट तुमचं नाव जुनं होतं ज्या नावाने टाकलं तुम्ही, पण तुमच्या नावात बदल झालाय, मग त्यासाठी हॉल तिकीट ह्या नवीन नावाने येईल आणि त्यासाठी प्रूफ लागेल. मग महिलांना हजबंडचं नाव जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला प्रूफ काय लागेल, दोन ऑप्शन तुम्हाला आहे, एक तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल तर ते चालेल, दुसरं तुमचं गॅझेट असेल तर ते चालेल. दोघांपैकी एक प्रूफ तुम्हाला हॉल तिकीट बरोबर घेऊन जावं लागेल एक्झाम सेंटरला, तर आणि तरच तुम्हाला तिथे एक्झाम देता येईल, अन्यथा देता येणार नाही. हा मुद्दा लक्षात घ्या. पण जर एखाद्या महिलेचा महिलेचा जर लग्नानंतरही वडिलांच्या नावाचा I D proof तुमच्याकडे आहे तर मग काहीच बदलायची गरज नाही. ह्या प्रोसेसमध्ये हजबंडच्या नावाचा काही वापर नसाल, टीईटीची प्रोसेस बरं फक्त, पुढची नाही, शिक्षक भरती पुढची अजून बाजू ते बाजूला ठेवा. आतल्या जर टीईटीच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला जर हजबंडच्या नावाचं काही डॉक्युमेंट वापरावं लागणार असेल तर आणि तरच इथे अपडेट करा, अन्यथा करायची गरज नाही. हा जरा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा तुम्हाला घेऊन जातो काय, नावात बदल आहे. बदल म्हणजे काय, याला म्हणून तुम्हाला फॉर एक्झाम्पल एखादी महिला आहे, एखादा महिला असेल किंवा युवक असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांच्या नावात बदल आहे म्हणजे काय, त्याला आपण ही दोघांची जोड देऊया इथे, म्हणजे स्पेलिंगमध्ये मिस्टेक, नावात बदल म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल योगेश नाव होतं, योगेश नाव होतं आणि त्याचं नाव थोडंसं काही डॉक्युमेंटमध्ये चेंज झालंय, झालं योगेश राव. आता नावात बदल कुठे होणार आहे बरं, बघा असे कोणते डॉक्युमेंट असतात तुमचे जे आता तुम्हाला दाखवायचे, बघा दहावीचे दाखवायचे आहे, तुम्ही जर दाखवले बारावीचे आहे, तुमचे पदवीचे आहे, तुमचे डिप्लोमा लेवलचे आहे, तुमचे डिग्री लेवलचे आहे, म्हणजे तुमचं डी एड आहे किंवा बी एड आहे किंवा डिग्री आहे, याच्या ह्या डॉक्युमेंट तुम्हाला शो करायचे नाही डॉक्युमेंट सगळे, किंवा कास्ट सर्टिफिकेट आहे, हे दाखवायचे तुम्हाला डॉक्युमेंट सगळे. याच्यामध्ये जर नावात बदल असेल, फॉर एक्झाम्पल तुमचं ओरिजिनल नाव हे योगेश आहे, हे ओरिजिनल नाव आहे, बरोबर, ओरिजिनल नाव आहे आणि तुमच्या काही डॉक्युमेंटमध्ये चेंज होऊन काय झालंय, योगेश राव झालंय, मग नावात बदल आहे का तुम्ही नो करणार, बरोबर की नाही. योगेश राव झाले काही डॉक्युमेंटमध्ये, फॉर एक्झाम्पल कास्ट सर्टिफिकेट आहे सर, त्याच्यामध्ये चुकून माझ्याकडे योगेश राव झालेला आहे, पण मग तुम्हाला नावात बदल आहे का असं तुम्हाला दाखवायचं आहे तिथे खाली ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं तुम्हाला, इथे नो करायचं. तुम्हाला काय करायचं आहे, नावात बदल इथे काय करायचं, नो, कारण नावात बदल नाहीये, काही डॉक्युमेंटवरती नाव बदललेली आहे, म्हणजे नावात बदल झालाय का नाही. फक्त मात्र यासाठी तुम्हाला काय लागेल, हे डॉक्युमेंट जेव्हा व्हेरिफिकेशन असेल ना त्यावेळेस तुम्हाला काय लागेल, एकतर गॅझेट लागेल तुम्हाला. बघा गॅझेट एकच ऑप्शन तुम्हाला, गॅझेट मोठं नाव आहे, योगेश राव झालाय ना तर गॅझेट लागेल तुम्हाला. म्हणजे तुमचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल, काही पण त्यात जर बदल झाला असेल, आईचं नाव नाही, तुमचं आणि वडिलांचं नाव, राव झालं, साहेब झालं, पहिले एकनाथ होता आता संपत झालं, मोठा बदल आहे ना, सो त्याला गॅझेट लागेल, लक्षात घ्या. गॅझेट हजार अकराशे पर्यंत मिळतं, काढून टाका. एक साधारणतः प्रोसेस ती प्रोसेस करून टाका. आता लागणार नाही, फॉर्म भरताना लागणार डॉक्युमेंट, हे नको आहे आता डॉक्युमेंट तुम्हाला, पण मात्र डीव्हीच्या वेळेस म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला लागेल. मॅरेज सर्टिफिकेट आता गरज नाही आहे, ते डीव्हीच्या वेळेस लागणार, लक्षात घ्या, बरोबर की नाही. हां, दुसरं आता काही डॉक्युमेंट लागणार नाही बरं का आता, मी तुम्हाला आता सांगून टाकतो, सुरुवात परत शेवट दाखवतो मी कोणते लागणार आणि कोणते लागणार नाही हे पण सांगतो तुम्हाला मी. डीव्हीच्या वेळेस कोणते लागणार ते पण सांगतो तुम्हाला. आता स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे, फॉर एक्झाम्पल योगेश नाव असं होतं, मराठीचं सोडून द्या, इंग्लिशमध्ये म्हणतो मी, योगेश असं होतं, ते चुकून असं झालं योगेश म्हणजे ई डायरेक्ट गायब झाला, किंवा दुसरं योगेश योगेश डबल ई झाला, ई ॲडव्हान्स ॲड झाला, किंवा योगेश एस एच ए झाला. हा जर स्पेलिंग मिस्टेक असेल ना, यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन आहे. एक तर पहिला ऑप्शन तुम्ही काय करू शकता, गॅझेट म्हणू शकता, गॅझेट. दुसरा ऑप्शन स्पेलिंग मिस्टेक असेल तर ॲफिडेव्हिट चालतं, बरोबर, ॲफिडेव्हिट पण चालतं. शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती बनवलं तरी चालतं. तुम्ही काही कम्प्युटर सेंटरवाले एजंट आहे, काही वकील आहे ते बनवून देतात, काही कोर्टात जर गेला कोर्टात पण तुम्हाला बनवून देतील, गॅझेट पण बनवून देतात, काही प्रॉब्लेम नाही. ओके, कोर्टाच्या शेजारी भरपूर कम्प्युटरवाले बसले असतात, ते पण बनवून देतात. सो हे तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं, आत्ता लागत नाही, परत एकदा सांगतो, परत पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे पुढे काय होत आहे. बघा हे सगळं समज असेल, आयडी प्रूफ तुम्हाला ज्या नावाने तुम्ही नवीन नाव वापरता त्या नावाचा आयडी प्रूफ लागेल, किंवा नवीन नाव केलंच नाही तुमचं जे दहावीचं नाव आहे त्या नावाने आयडी प्रूफ लागेल, दोघांपैकी एक. ओके, आता पुढे घेऊन जातो मी तुम्हाला पुढचा प्रश्न. मी तुम्हाला आता उपस्थित केला त्या प्रश्नावर तुम्हाला थोडक्यात बोलतो मी तुम्हाला. काय प्रश्न उपस्थित केला, काय प्रश्न होता आपला, तर तो प्रश्न मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा एकदा रिपीट मी रिपीट करतो, इकडे होतो हॉल तिकीट नावात बदल असल्यास गरज नाही आहे, हॉल तिकीट आणि प्रूफ तुम्हाला लागणार आहे, हे तुम्हाला जमा करायचं आहे, ते गरजेचं आहे. ओके, आता मग आता मग तुम्हाला घेऊन जातो शेवटाकडे. आता आहे ignite academy परत एकदा अनाऊन्स केली बॅच आहे फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये आहे. सो लगेच ही बॅच घ्या, पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी फक्त ही सूट असणार आहे. ह्या बॅचेस सेपरेट सेपरेट पण बघा, तुम्हाला Paper वनची पण आहे, पेपर टूच्या दोन बॅचेस आहे आणि कंबो बॅचेस पण आहे. असा पन्नास टक्के ऑफमध्ये लगेच घेऊन टाका. तुम्हाला ह्या दोन महिन्यामध्ये तयारी करायला खूप मदत करणारी ही बॅच असणार, लक्षात घ्या. त्याचबरोबर पाचशे रुपयामध्ये चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये तुम्हाला ही बॅच बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर यामध्ये आपण पूर्ण रेकॉर्ड करून टाकलेलं आहे. याचा फायदा असा होणार आहे, अभ्यास करताना योग्य डिरेक्शननी अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला समजणार आहे. आणि ऑफलाईन जर तुम्ही इच्छुक असाल तर पुणे, नाशिक आणि संभाजीनगर या ठिकाणी ऑफलाईनच्या बॅचेस ब्रह्मास्त्र बॅच म्हणून चालू होते सोळा सप्टेंबरपासून. नाशिकला मी स्वतः इथे अवेलेबल आहे. तुम्ही जर नाशिकच्या अराउंडिंग सराउंडिंग राहत असाल तर नक्की नाशिकला ऑफलाईनमध्ये बॅचला या तुम्ही. सोळा सप्टेंबरपासून बॅच होते. या संदर्भात डिटेल्स माहिती घेण्यासाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका, त्याचे उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईल. माझा नंबर तुमच्याकडे असेल नसेल तर सेव्ह करून ठेवा, चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस. बाकी टीमचा नंबर तुमच्याकडे आहे. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.